कराडच्या भेदा चौकातला खड्डा नाही दिसला आणि रिक्षावाला तिथेच फसला. खड्ड्यात घुसल्याने रिक्षा झाली पलटी. भेदा चौकातला खड्डा बनतोय मौत का खड्डा. मुसळधार पावसाने सध्या सगळीकडेच खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. मात्र कराडच्या भेदा चौकात पडलेला खड्डा सध्या मौत का खड्डा बनतोय. हा भला मोठा खड्डा पावसाच्या पाण्यामुळे भरल्यामुळे तो दिसत नाही आणि खड्डा आहे हे समजायच्या आतच वाहनांची पुढची चाके दानकन त्या खड्ड्यात आदळतात. वाहन चालक सावरेपर्यंत आतील प्रवाशांना मोठा धक्का सहन करावा लागतोय. या भेदा चौकातल्या खड्ड्यामुळे रिक्षावाला खड्ड्यात घुसल्याने पलटी झाल्याची घटना सोमवारी दुपारच्या वेळी घडली. मार्केट यार्डवरून आलेला हा रिक्षावाला खड्डा न दिसल्यामुळे खड्ड्यात घुसला आणि पलटी झाला. या ठिकाणी असलेला हा भला मोठा खड्डा सध्या पाण्याने भरला आहे. यामुळे तो सहजासहजी या ठिकाणी मोठा खड्डा असेल याची जाणीव वाहन चालकांना होत नाही. परिणामी खड्ड्यात घुसल्याने अपघातांना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी मोठ्या वाहनांसह दुचाकीधारकांचीही मोठी कसरत पाहायला मिळते. दरम्यान त्याच्या बाजूलाच दुसराही खड्डा आहे. मात्र या खड्ड्यांकडे दुर्लक्ष झाल्याने सध्या हे खड्डे वाहन चालकांची डोकेदुखी झाली आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.